हा दिवस वारंवार येतो का? आणि पैसे देऊन पण नाही येत. याच्यासाठी तुम्हाला स्वतःला सिद्ध करावंच लागतं. झाले नाही पहिले पहिले.
मुझे ज़्यादा बोलना तो नहीं आता. मैं जितेन हुडा कास्देकर, मैं बहुत छोटे खेड़े गांव से हूँ, धारनी से हूँ मैं. उससे धारनी से मेरा गांव 25 किलोमीटर दूर है. म्हणजे बहुत छोटे छोटे गांव है हमारा. मतलब ज़्यादा एजुकेशन वगैरह कुछ नहीं है उधर, सब हमको बाहर ही डिपेंड रहना पड़ता है. और घर में तो परिस्थिति भी ठीक नहीं है हमारे, सब मम्मी पापा खेती काम करते हैं, खेती काम करते हैं. और दोस्तों वगैरह आए, मतलब शिक्षण भी सब उधर ही हुआ है, तो शिक्षण वगैरह बहुत पीछे है उधर. और बाकी कुछ जितना युद्ध यहाँ है उतना कुछ सुविधा नहीं है. फक्त बस घर के लोगों का सपोर्ट था. पापा बोले पढ़ना है, तो वो सोच के उनको उन लोग बोलते थे पढ़ना है तो पढ़ना है, तो उधर एडमिशन वगैरह करके दिए. ग्रेजुएशन वगैरह वहाँ तक ही हुआ, ग्रेजुएशन तक किया मैंने धारनी से. उसके बाद में दोस्त वगैरह ने बोला है अच्छा है, बोले अमरावती में कुछ हाँ होगा, तो मतलब फिजिकल वगैरह पहले से अच्छा था, वहाँ से फिजिकल वगैरह करता था तो बोलते फिजिकल अच्छा, थोड़ा बहुत पेपर वगैरह निकल जाए कास्ट के हिसाब से. तो फ्रेंड वगैरह ने बहुत सपोर्ट किया. और उससे फिर अमरावती आए तो उसमें से आरोग्य विभाग में मेरा फ्रेंड ही लगा था, तो उन लोग ने बताया सर उनका नाम बताया, वहाँ जाना वो सर अच्छा है. कुछ आइडिया ही नहीं था, वहाँ से कुछ समझते नहीं था, मुझे बहुत बहुत पीछे तो है ना, मतलब कुछ वहाँ से निकल तो कुछ भी नहीं. और खास करके हमारी लैंग्वेज प्रॉब्लम, पहले से मतलब बोलना वगैरह बहुत फर्क पड़ता है, लैंग्वेज प्रॉब्लम बहुत है. और उतना होने के बावजूद भी मराठी सर ने उतना अच्छे सिखाया है कि मुझे एक बार जो सर ने बताया ना, बात रिवीजन करने की आवश्यकता नहीं, उससे टाइम बहुत बचता था, मुझे अदर सब्जेक्ट को टाइम दे सकता था मैं. मतलब मराठी को बहुत कम रिवीजन करता, जो बैच के ना सर ने वही नोट्स पढ़ता था, उतने करता था. और हमारे ग्रुप ये टाइम का ही था, म्हणजे मिनिमम जो मेरे इधर का धार्मिक है ना, मिनिमम सभी जन लग गए हम एक ही बैच के, एक ही बैच के लग गए। बाकी जन म्हणजे मेरा दो रिजल्ट है, फॉरेस्ट में भी नाम है मेरा, फॉरेस्ट में मतलब इससे पहले फॉरेस्ट में ज्वाइनिंग बाकी उसमें भी, अरे ये दूसरा है. लगता था कुछ नहीं कर पाऊँ, कुछ नहीं कर, गई बार ट्राई किया, मुझे ज़्यादा देर नहीं हुआ, गई बार ट्राई किया, गई बार वेटिंग था मुंबई MSL मिला था, उससे फिर सोच ये हो गया. फिर उसके बाद MSL मिला, फिर और प्रयत्न किया तो फॉरेस्ट निकल गया, उसका ज्वाइनिंग बाकी था, मैंने नहीं उसका रिजल्ट अटका पैसा केस के वजह से बाकी था उसका ज्वाइनिंग, तो मैं और ट्राई करूँगा. फिर मुंबई का फिजिकल बाकी है, मुंबई का कांस्टेबल बाकी है और दो फिजिकल देना बाकी था मेरा. पर अमरावती मिला तो मैंने अपने घर के पास हो तो ये ज्वाइन कर लिया. फिर म्हणजे बाकी सब्जेक्ट से ना, म्हणजे मराठी में तलाठी में वेटिंग, पैसा में वेटिंग हूँ मैं, उसमें भी तलाठी में म्हणजे पैकी पैकी म्हणजे मराठी सब्जेक्ट मेरा आउट ऑफ ही है. म्हणजे पैकी पैकी लिया तीनों तीनों पोस्ट में मैंने इसमें म्हणजे पूरा 25 बाई 25 मारा है तलाठी में. फक्त तलाठी इसलिए रहा हूँ मैं, इंग्लिश मेरा कुछ भी नहीं है इसकी वजह से. मैं शायद तलाठी में घुस जाता था. उधर वेटिंग में फॉरेस्ट में भी आउट ऑफ भी मारा था मराठी और पैसा भी पर मारे. म्हणजे सर जो बोलते
हाँ, एक एक.
म्हणजे हमारे इधर लड़कों ज़्यादा एक्टिव नहीं रहते, मास्टर जो बोले वही करता. सर बोलते थे ना, तुम ऐसा करो वैसा करो, तो हर बात मानता सर का. म्हणजे कोई गाइड करने वाला नहीं था, सर हमेशा गाइड करते थे. सर सबसे मेन बात सर का ये वो परिस्थिति जानू करके देता था, नहीं अपन गरीब घर से आए, ये आए, अपने को करना है, म्हणजे वो बात चुकता था, नहीं सर सही बोल रहे हैं. वो बात सर का बहुत अच्छा लगा. बहुत हर हर जहाँ जहाँ रुकने का था ना सर, सर के याद आता नहीं. सर भी मुझे खुद के बारे में बताता ना, मैं गरीब परिस्थिति से आया, म्हणजे सर खुद के बारे में बताता, अपने को लगता नहीं सर ने किया तो अपन क्यों नहीं कर सकते. सर भी गरीब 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 घर से आए, सर बस खुद के बारे में पहले बताते थे. हर बैच को सर बताते, क्यों क्यों बताते, नहीं गरीब घर के घर उन लोग भी कर सकते, म्हणजे ये होना चाहिए कुछ, वो सोच के सर बताते. सर का बहुत सपोर्ट हुआ, बहुत बहुत ज़्यादा. म्हणजे मराठी सब्जेक्ट सर ने बताया, मैं बहुत कम टाइम देता था पढ़ने को, ब्याज की वजह से ना ज़्यादा टाइम मराठी को देने की आवश्यकता ही नहीं पड़ा मुझे. बाकी शब्द सिद्धि हो गए ये बाकी फक्त ये ना, बाकी लड़कों को लगता सर बात करके देते नहीं, तो रेगुलर कर आएंगे ना सर सब करके देते. हमारे स्पेशल बैच लेते संडे, मतलब नहीं समझता था ना सर बोले तुम आओ, लैंग्वेज की वजह से बहुत लेट समझ में आता ना मराठी लैंग्वेज में, बहुत म्हणजे आता बोलना पण उतना फर्स्ट नहीं है मराठी बोलना उधर, उसकी वजह से. तो सर हम कभी कभी संडे को बोले तुमको समझ में नहीं आता तुम आओ, फक्त तुम आओ, तुम जो समझ में नहीं आता तुम अलग से करके रहता. कभी कोई स्पेशल बैच लिए हमारे शब्द सिद्धि हो गई, स्पेशल स्पेशल दो दो टाइम वो टाइम पे म्हणजे बहुत फायदा हुआ मराठी का. म्हणजे बहुत टाइम बचा, जीएस वगैरह मैथ बीस करने को मराठी करने का आवश्यकता ही नहीं था, वो टाइम पूरा ऐसे ही बच जाता था. नहीं तो मतलब मेरा लाइब्रेरी बहुत देर गया, नहीं तो मेरे फ्रेंड वगैरह उनसे भी पूछ लो, मैं मराठी नहीं करता था. मराठी मुझे पहले पूरा कंसेप्ट सर ने कितने क्लियर करके दिया, बाद में दोबारा करने की आवश्यकता नहीं. पेपर पेपर के टाइम एक बार रिवीजन में आता था, बाकी कुछ नहीं, मराठी करता ही नहीं था. उतना सर ने कंसेप्ट क्लियर करके दिया और मुझे सर ने करके दिया, सर जो बोलता वो करके भी लिया बोलना खुद ने भी. सर जो बता ये करके लाना, टेस्ट वगैरह लेता था ना, तो वो टाइम भी अच्छे रिजल्ट आते था. सर जो ले रहे टेस्ट वगैरह लेते थे उससे भी. ज़्यादा बोलने तो मुझे आते नहीं.
तुम्हाला यायचं आहे अगली बार मुंबई बाकी आहे, ज्यांचं मुंबईला बाकी आहे ना, मग आपण हरणारच काय? 8 दिवस आधी गेल्यापेक्षा म्हटलं 8 दिवस नंतर जा. कारण 8-10 दिवसानं म्हटलं कट ऑफ लागतेच ना. मग तुमचं जर 32 मागच्या यांच्या वेळेची एक मुलगी, म्हणजे कधी कधी असे होते, तर मग त्याच्यामुळे ह्या गोष्टी चर्चा क्लासमध्ये होणं महत्त्वाचं असतं. मग आता बघा कट ऑफ किती वेळ लागली की 26 वर, मग तिथं पेपर मारला, आज ती मुंबईत आहे. म्हणजे ह्याही गोष्टी घडून घ्या. आणि गणित आहे किंवा बाकीचे कोणते सब्जेक्ट सर्वच घेणार, पण मला असं माझा 13-14 वर्षाचा अनुभव आहे या क्षेत्रात. दुनियादारीच्या गोष्टी जिथपर्यंत आपल्याला लवकर नाही समजत आणि उमजली पाहिजे तिथपर्यंत आपल्या 100% पण देत नाही याला, मग तिथपर्यंत वेळ चालली जाते. म्हणजे ज्या मुलाचा 1-2 वर्षात रिझल्ट राहतो ते 4-5 वर्ष चालले जाते. मग ठेवून दिवसभर वाचायला लागले एक पुस्तक, पण समजून आहे समजा. मग आपण लिहिण्यामुळं कसं आहे, लिहून तुमच्या मी प्रॅक्टिस करून घेतो, त्यांना तुमच्या शुद्ध लेखन ते शुद्ध शब्द ओळखा आणि लिहिलेली गोष्ट जास्त लक्षात राहते. पहा तुम्ही अक्षर विक्षर आता तुम्ही सुरुवात होती तर काही तुम्हाला आयडिया आली असेल, संकल्पना कळली तर बऱ्याच गोष्टी रटाचं काम राहत नाही, पण संकल्पना समजणार. तुम्ही आता झालेला पेपर पण पहा, संभाजीनगरचा 2 दिवस झाले संभाजीनगरचा पेपर, त्याच्यात व्याकरण तुम्हाला असं वन लाईनर किंवा झालेले PYQ नाही दिसत, त्यांनी संकल्पना विचारलं, मोडी लिपीशी अयोग्य पर्याय ओळखा, दुडकून लिहिल्या जाते, शिवकाळात उपयोग होता, वापरण्यात होती शिवकाळात, किंवा चौथा पर्याय होता बाळबोध लिपी, मग तिथे चुकीचा पर्याय काय बाळबोध. पण तुम्ही जर व्याख्याच पाठ करून नाही फक्त देवनागरी लिपीला मोडकून लिहायची पद्धत म्हणजे मोडी, याच्यावर भागन काय, मग तिथं बाकीचे मुद्दे माहीत नसेल तर कोणाला वेळ जाते, घोटन तो थांबून, पण वेळ जाईल ना मग त्याचा. जर त्या अँगलनं पूर्ण एक वेळा समजून घेतलं तर खतम पिक्चर, गती येते आपल्याला. बॅच कशासाठी या सर्व गोष्टी तुम्हाला माहीत असते, बॅचचा फायदा कसा काय कशासाठी असते, आपली ग्रोथ झाली पाहिजे. मी यांच्या बॅचला तुमचे तुम्हालाही सांगायचे, सोमवारपासून शनिवारपर्यंत बॅच झाली, शनिवारी मी सर्वांना विचार, सोमवारपासून शनिवारपर्यंत काय शिकायला भेटलं, स्वतःला प्रश्न विचारायचा. मग जर वाटत असेल नाही बा सोमवारी हे शिकलो, मंगळवारी ह्या ह्या गोष्टी माहीत पडल्या, आज असं असं माहीत पडलं, बघा तुम्हाला संकल्पना जर मी सांगत असेल ना बरोबर आयडिया येऊन जाते. स्वतः कोणी विचारायचं काम नाही, स्वतःच मनालाच विचारा, आहे बरोबर, तिथंच माहीत पडून जाते की ही त्रुटी होती आपली, आज भरून निघाली. बस अशा त्रुटी जर असाल ते भरून निघाला, रिझल्ट तुमचा नाही लागत तर कोणाचा लागत, बाकीच्याचही लागत, त्याच्यात तुमचं नाव राहील ना.
पण आपल्याला क म्हणजे काय व्यंजन माहित आहे, पण कधी हलंत आहे असताना नसताना ह्या गोष्टी माहिती पाहिजे का? ते त्यांनी जर विचारलं व्यंजने हलंत का केल्या जाते, घ्या आता कोमा, मला तर क ख माहिती. मग असं चालेल का? चर्चा कशी बी होत असते. रिझल्ट काढायचा आहे तुम्हाला, इकडं व्यवस्थित समजून घेणं आहे, पण तुम्ही करणार आहे, पण फक्त रेग्युलर पाहिजे. रेग्युलर कसं असते, 2 दिवस आणि 3 दिवस नाही तर त्याची लिंक आहे ना आपल्या बॅचची ती. मग कारण कसं आहे, हे सादरीकरण महत्वाचं आहे. व्याकरण तुम्हाला सब माहित आहे, फक्त नजरेआड झालाय, कारण आपण ते चौथी तिसरी पर्यंत शिकलो किंवा पहिल्या वर्गात बालवाडी, त्याच्यानंतर कामच नाही पडलं तुमचं माझं. आपण मानू लागलो आपल्याला येत नाही, येते आपल्याला, फक्त खंड पडलाय. पाचवी सहावी सातवी त्या गोष्टीचे काही कामच नाही पडलं. बाराखडी काय व्यंजन कठोर विसरून गेलो आपण. कोणी नवोदयला बसला असेल तो स्कॉलरशिपला ते जुळून गेले. पण आता तुम्हाला अजून काठीने पातळी पहा पेपराची, तुम्ही ठाण्याचे पेपर पहा, SRPचे पहा, गट क्रमांक 8, गट क्रमांक 11 का सांगत आहे. इकडे जरी काही ठिकाणी सोपे प्रश्न आले पण तुम्हाला त्या पॅटर्नला तयार व्हायला राहावं लागेल ना. पुढच्या वेळेस कधी काय येईल, मग तुम्ही IBPS साठी काही आता IBPSची स्पेशल बॅच लावली का काही नाही, पण व्याकरण त्यांना IBPS मध्ये पण तलाठीचा ZP तलाठीमध्ये त्यांना आउट ऑफ मार्क आहे व्याकरण, म्हणजे तिथं जरी वाक्यरचना वगैरे आली असेल पण व्याकरणशी संबंधित आहे ना, ते त्या अँगलनं क्लिअर झाल्याशिवाय नाही कळू शकत, रस्त्याला नाही कळू शकत. रस्त्याला कोणी सांगते आहेस काय ते येऊनच काय राहिले, पण ते समानार्थी वगैरे, समानार्थी विरुद्धार्थी पण मी रट्टा मारलाय, प्रूफ आहे, यांचे चेहरा असेल दिसेल तुम्हाला, प्रूफ आपल्या युट्यूबवर पण टाकलेले आहे व्हिडिओ. कादंबरी साहित्य तुमचंही करून देणार, पण त्याच्यासाठी मी माझा 100% देऊ शकतो, तुमचा जिथपर्यंत तुम्ही 100% नाही देणार तर मग थोडंसं जिन्यापर्यंत गाडी पडते. सर्वात महत्त्वाचा आहे विश्वास. माझा तुमच्यावर विश्वास आहे, तुमचा माझ्यावर विश्वास लागेल तेव्हाच होऊ शकते. कारण तुमच्या या चालू याच्यात लय 1760 रंगाचे लोक आहेत, त्याच्यात तुम्ही डगमगलं का बॅलेन्स. एक वेळा पण ठरवलं ना, जसं नियोजन एक वेळा तुम्ही ठरवलं ना, मी तुम्हाला तुमच्या बॅचला पहिले नवीन बॅच आहे तुमची 4-5 दिवस झाले, पण दुसऱ्या दिवशी तुम्हाला मी नियोजन म्हटलं, हा हा पॅटर्न आहे, नियोजन करा, तो अर्धा तासाचा असेल ना मग, पण फक्त त्यात मग डुबून जायचं त्या रंगात. पण मग अभ्यासाच्या टाइमवर अभ्यासच, 1 तास मराठी, 2 तास गणित, बाकी GS साठी चालू घडामोडीला. पहिले असे विषय उचला जे आपल्याला भरून भरून मार्क देतात. कमी वेळेत बघा, ठराविक सिलेबस व्याकरणाचा, त्याच्या बाहेर प्रश्न नाही, 25 पैकी 25 भेटतेच. जर आता यांनी काढला, बाकीचे पोरं पाहतो 24 25 24 25.
पण मेहनत तुमचीच आहे, कारण मी इथं हे असं असं आहे म्हणून सांगितलं. घरी जाऊन तुम्ही जिथपर्यंत सराव नाही करणार, म पाया मोडून दिसला व्यंजन, स्वर दिसला, खतम, मिळून द्या. हे व्यंजन सांगितलं तुम्हाला पुढे शिकेल मी, तुमच्या आधीच्या बॅचचं आहे. तेव्हा अ आहे हे माहीत पाहिजे ना, मग आपल्याला शिकायचं काय? हे रट्टा नाही. सब लोक संधीला रट्टा मारतेस, सम अधिक अर्पण आणि पाठ करते तू डायरेक्ट समर्पण समर्पण, इथं डोक्यात बी नाही टाकत. मी याच्यावर काम करतो. म हलंत दिसला, अ असेल तर हलंत निघेल, आ असेल तर काना, ई असेल तर वेलांटी, उ असेल तर उकार, मिसळते म्हणजे उ बदल उकार द्या, इथं ए बदल मात्रा द्या. मग हे काना मात्रा तुम्हाला मी 12 कडी 14 कडी 2 दिवस लागले सांगते. मग आपण शिकण्यासाठी चालू आहे ना अमरावती, कोणी एक महिना करून 2 महिना, शेवटी तुम्हाला पृथ्वी गोल आहे, तो भेटणार आहे ना तुम्हाला पेपरात. ठीक आहे मित्र, धन्यवाद, तू कर बा तुला वाटते तसं. तुम्हाला रेग्युलर एक वेळा भेट देणे लाईफचा 3 पिढी बदलतो. आता जितूची लाईफ बदलली, त्याच्या आईवडिलाची बदलली आणि जितूचा पुढचे जे विषय गंभीर चिल्ली पिल्लीचे बी उसका भी बदल जाएगा भी पूर्ण लाईफ. आणि त्याच्यामुळं त्याला किती रोल, त्याच्या पूर्ण फॅमिलीचाच मानसिकता चेंज, मित्रांची पण मानसिकता चेंज. काही मित्र जर गावात असेल त्याला वाटलं असेल फालतू में छोड़ दे यार, मैंने सातवीं से पढ़ना सब, अभी तो वर्दी भी आए नहीं वो गॉगल लेके to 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 गावातून तो पहिला आहे का? अरे फिर तो बहुत बड़ी बात आहे की नाही? कारण गावाची सुरुवात करणं लय महत्वाचं. एक जण लागला अप्रत्यक्ष पूर्ण गाव लागलं, कारण रात्रभर काही अर्ध्याच्या डोक्यात प्लॅन चालू होऊन जाते. म्हणजे कसं आहे, गावातून प्रथम येणं मग हे पोलीस राव IAS पेक्षा कमी नाही येते, तर सुरुवात होणं महत्वाची असते. समजलं काय? असं आहे, म्हणजे असं ठरवायचंच नाही सर मग मी दुसऱ्यांदा येईन तर फ्री काय, फ्रीचा रोलच नाही डोक्यात ठेवायचा. आपल्याला ह्याच भरतीत चमत्कार करायचा आहे. इमानदारीनं शिकवणं, इमानदारीनं फी, इमानदारीनं टीचिंग. आज 1000 भरले म्हणून तर उद्या तुम्हाला वाटते नाही रे भाई कल ही दिए 1000, नाही तर आजकाल म्हणून नाही योजना लाडकी बहीण योजना, तर त्याने गेले गेले 1500 2 महिन्याचे 3, असं नाही पाहिजे मानसिकता. त्या मुलांना पण ताईचेच पैसे झाले, आपले आईवडील राब राब राबते, तू कोणती बी असो, तुमच्यावर एक विश्वास टाकला घरचे, तो लय महत्वाचा आहे. कारण आता बघा हा इथं अमरावतीत कसं काय राहू शकला, जर घरच्यांनी पाठवलंच नसतं तर याला का गावात जाऊन सांगणार होतं का मी? इथं पाठवणं सर्वात महत्वाचं आहे आई. किंवा तुमचं कोणी व्यक्ती तुमच्यावर धाव लावते, एक विश्वास ठेवते, इथं पाठवते.
तर आजकाल विषय गंभीर होऊन राहिला, नववीतच होऊन जाते विषय गंभीर. सोयरी झाली माहीत पडलं, 11वी 12वी झाली की धन्यवाद, स्वस्ती श्री खता. 3 महिने पुरते जास्तीत जास्त लग्नाची किराणी <laughs> खतम होईल. मग सोयाबीनचा येडा आहे, पण प्यार तूने क्या किया, सोयाबीन सोंगायला सांगणार. म्हणजे जे बी आहे उपजीविकेसाठी करा लागत. हे ऐकताना जर वाईट वाटते तर मग पुढच्या भविष्यासाठी ज्याचं लवकर ज्याचं ओपन झालं लय सांग. ठीक आहे, मग इथं थांबू आपण. Thank you. तर ठीक आहे.